आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भारतीय काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी पक्षाची बांधणी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी धुळ्यात आले असता काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये जोरदार खडाजंगी पाहावयास मिळाली. लोकसभा निवडणुकीत भाजपा उमेदवाराचे काम केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. याबाबत मिळालेल्या माहितीवरून भारतीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय सचिव आणि उत्तराखंड राज्यातील विधानसभा सदस्य काझी मोहम्मद निजामुद्दीन यांची महाराष्ट्र विधानसभा निवडणूक समन्वयक नियुक्ती झाल्यानंतर ते पहिल्यांदाच धुळे जिल्हा दौऱ्यावर आले होते. आगामी निवडणुकीत पक्षाची दिशा देण्यासाठी प्रमुख नेत्यांच्या आदेशाने आज धुळे जिल्हा काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात मार्गदर्शक मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी साक्रीचे माजी आमदार यांनी मंचावर बोलताना तालुक्यातील एक पदाधिकारी आपल्या कार्यकर्त्यांसह लोकसभा निवडणुकीत भाजपा उमेदवाराचे काम करत असल्याचा आरोप केला. याचे खंडन करत संबंधित पदाधिकारी यांनी माजी आमदारावर आक्षेप घेतला. यामुळे दोघांमध्ये शाब्दिक वाद होत प्रकरण शिवराळ भाषेत गेले. यावेळी उपस्थित पदाधिकारी यांनी मध्यस्थी करीत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, तर समन्वयक काझी मोहम्मद निजामुद्दीन यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आपसातील वाद दूर करत पक्षनिष्ठा जोपासत पक्षासाठी प्रामाणिक काम करण्याचा सल्ला दिला आहे. सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.